दादा नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार, राजन वाकडे.
अ, तुम्ही इथं मुंबईत किती वर्षापासून राहता?
मी पंचेचाळीस वर्ष आले.
अच्छा, आणि मूळ गाव तुमचं?
मूळ गाव मी इकडं सातारचा आहे.
साताऱ्यात कुठं?
साताऱ्यात वडूजला.
वडूज. फेमस फेमस गाव वडूज.
प्रॉपर वडूज. वडूज फेमस आहे हा.
अ, कोरेगाव वगैरे तिकडे चाललं वाटतं ना?
हो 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 हो, तेच तेच बाजू.
अ, ऐका ना, अ, मुंबईत नेमकं तुम्ही सुरुवात कशी झाली, कधी आले आणि आता सध्या काय करता?
आमच्या वाडवडिलांपासून इकडं मुंबईत. आम्ही वडील आमचे इथं व्यवसाय करायला आले मुंबईत आणि ते कायमचे मुंबईवासी झाले असं आहे. आणि आता आमचा व्यवसाय आहे डेकोरेटरचा व्यवसाय आहे असं आहे.
आता सद
आणि मी तरी आज पस्तीस एक वर्ष राजकारणात बी आहे.
अच्छा,
हं. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं जास्त करून बाळासाहेबांवर जास्त प्रेम असल्यामुळं आम्ही त्या त्याच पक्षाचे जे सर्व काम करत असतो.
पण मग आता खरी शिवसेने तर कोर्टाने धनुष्य तिकडं दिला बा एकनाथ शिंदेना आणि चिन्ह पण दिलं.
असं आहे, कोर्टाने काय दिलं हे वरच्या वरच्या ऐका ऐका ऐका, तो हा खेळ के हा खेळ जो केला आहे ना, हा वरच्या लोकांनी केलेला आहे, हा वरिष्ठांनी केलेला आहे, इतर पक्षांनी केलेला आहे.
तुम्ही कसं काय असं करता?
हे उद्धव ठाकरेंना तोडायसाठी केलेलं आहे.
कोर्टाने कोर्टाने निर्णय दिलाय तो.
कोर्टाने निर्णय दिला आहे, तो निर्णय दिला आहे वेगळ्या धर्तीवर दिलेला आहे. तो कोर्टाने निर्णय दिला तो दबावाखाली दिलेला आहे असं आहे.
अच्छा,
त्यामुळं जी आम्ही मानतो ती शिवसेना उद्धव साहेबांचीच आहे.
पण अ, फडणवीस साहेब तर बोलले की देवेंद्र फडणवीसांचं जे हिंदुत्व तो फक्त शालती मतांसाठी अंगावर घेता आणि नंतर आपलं आपले मतं परत मतांसाठी बदलता, परंतु माझं जे हिंदुत्व आहे, हिंदुत्व आहे जे माझं, म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणता की पुऱ्या दुनियाला माहिती आहे की माझा जन्म हिंदुत्व म्हणून झाला आणि मी मरणार सुद्धा हिंदुत्व म्हणून आहे.
हम्म. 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 मग मग तिकडं मग तिकडं शरीफकडं जातात बिर्याणी खायला, त्यांचं हिंदुत्व कुठं जातं त्यावेळी? हां, जियाच्या म मजारेवर जाऊन डोकं टोकवतात, तेव्हा हिंदुत्व कुठं जातं त्यांचं? आहे ना? जर तुम्ही खरेच हिंदू, आम्ही बी हिंदुत्व आहे ना, हिंदूच आहे ना आम्ही लोक, आम्ही कोण मुस्लिम लोक नाहीत ना, आम्ही स्वतः हिंदू आहे. मग आम्ही उद्धव ठाकरेची कामं केली किंवा शिवसेनेची ओरिजिनल कामं केली, बाळासाहेबांचं काम केलं म्हणून आम्ही आम्ही नि- निधर्मीवादी होतो का? असं नाही. त्यांचं हिंदुत्व हे हिंदुत्व आहे ना. आम्ही जर अ, आम्ही उद्धव साहेबांची कामं केली किंवा शिवसेनेची कामं केली म्हणून आम्ही अ, असं निधर्मीवादी होतो का?
त्यानंतर अ, फडणवीसांनी एक बोललंय की ते जरी दोघं भाऊ एकत्र झाले ना तरी कुणाला जर वाटत असेल तर खूप काही फरक पडेल, तर काही फरक पडणार नाही एकत्र झाले ते.
असं असं आज असं नाही नाही हां.
आणि कायमच यांनी मराठ्यांसंग विश्वासघात केलाय ठाकरेंनी. ऐका ऐका ऐका, प्रश्न आहे का, यांनी कायमच मराठ्यांबरोबर विश्वासघात केला, यांच्याबरोबर मराठी तर नाहीच म्हणे कोणी, परंतु अमराठी लोकांवरती यांनी कायमच हल्ले केले, त्यामुळे अमराठी लोक यांच्याबरोबर कोणीच नाही आता.
अहो, हल्ल्याची गोष्ट आता काय होतंय तिकडं पश्चिम बंगालमध्ये, कोण हल्ले कुणावर करतंय आज? कुठल्या स्त्रिया, आता एक सेगरसारखा बलात्कारी माणूस फुकट सुटतोय, हां, तो तुमचा बी जे पीचा आमदार आहे, तो सुटतो बाहेर.
आणि हे तुम्ही मग शिकवताय आम्हाला की मुस्लिम हिंदू हे गोष्टी शिकवता. तुमच्या पक्षातली सगळी लोकं हेच उद्योग करतायत. मुस्लिमांविरुद्ध जी लढाई करतायत ते ओरिजिनल हिंदू आम्ही लोक करतो. आतापर्यंत जेवढ्या बी इथं दंगली बिंगली झाल्या, कोणाची सेना होती? बाळासाहेबांची सेना होती. त्यावेळी कुठं होतं बी जे पीचं काय राज्य वगैरे? काहीच नव्हतं ना.
ते म्हणतात तुम्ही विचार सोडले, आता खरे विचार तर एकनाथ शिंदे आम्ही घेऊन चाललो म्हणे.
कोणी विचार सोडले? कोणी विचार सोडले? त्यांच्याकडे आत्ता कोण कोण आहेत, कोण कोण आहे? आमच्या इथला तो काय हाजी अराफत सारखा जर आहे, हे हे कुठं गेले मग ते? आहे ना तुमच्याकडं?
दुसरा एक विषय, राज ठाकरे ज्यावेळेस मनसेची न निर्माण झाली त्यावेळेस सगळ्यांनी खूप गावगावा केला की पहिल्याच निवडणुकीमध्ये डायरेक्ट अकरा आमदार त्यांचे आले, तेरा आमदार आले व सगळ्या मीडियावाल्यांनी पण विशेष मानलं की बुवा खूप चांगलं यश भेटलं.
तेरा आमदार आले ते. हो,
परंतु त्यांचा एक मुद्दा गाजला होता की ट्रेनचे ट्रेन लोंढे भरून येता, पाणीपुरीवर त्यांनी हे केलं, हे जा ते जा. तर लोकांना त्यांची ही कल्पना खूप आवडली होती व त्यांना खूप चांगलं असं मतं पण लोकांनी दिले. परंतु आपण जर विचार केला तर भूमिपुत्रांना अमेरिकेसारख्या ठिकाणी सुद्धा नोकरीला प्राधान्य आहे. आता व्हिसा भेटत नाही काही काही इंडियन लोकांना, त्यांनी रिटर्न रिटर्न काढलं.
तो वेगळा विषय. हो,
युरोप कंट्रीमध्ये सुद्धा आता स्वतः माझं घरातलं उदाहरण आहे, त्याला लवकर व्हिसा भेटत नव्हता कारण की स्थानिकांना प्राधान्य आहे तिथं.
बरोबर आहे.
पहिल्यांदा समजा जर्मनी इटलीमध्ये स्थानिकांना प्राधान्य, त्याच्यानंतर त्यांचे जे युरोपीय जे युनियनचे समजा त्यांना प्राधान्य आणि नंतर उरल्यानंतर बाकीच्या देशातल्या तरुणांना प्राधान्य.
हो हो, लोकांना, हो बरोबर.
मग मला सांगा, मराठी तरुणांना या ठिकाणी कंपनीमध्ये प्राधान्य मिळायला पाहिजे, ते भेटत नाही.
पहिलं पहिलं
आणि राज ठाकरेंना सगळ्या राजकारण्यांनी त्यावेळेस विरोध केला की काय ते लोंढ्यांना मारता किंवा ते युपीवाल्यांना भैयांना मारता. अगदी मोठ्या मोठ्या कलाकारांनी सुद्धा राज ठाकरेंना विरोध केला होता. पण आपला तरुण आज व्यसन दिन
आमचं आमचं हेच दुर्दैव आहे की मराठी माणसाला कुठेच वाव देत नाहीत, कारण आमचेच मराठी माणसं, आमचेच मराठी आमदार, आमचेच मराठी खासदार हे सगळं दाबतात मराठी माणसांनाच. बाहेरचं आणून इथं वोटिंग वाढवायचं आणि आपला पक्ष मजबूत करायचा, हेच तर चाललेलं आहे. इथल्या मराठी माणसाला बाहेरच फेकलं जाणार आहे आता हळूहळू हळू,
फेकल्या जाणार नाही. मी स्वतः माझा एक्सपिरियन्स ऐका ऐका दोन हजार दोन तीन पासून मी मुंबईत ये जाय करतो.
आणि फेकले गेले.
माझं काय, मुंबई सेंट्रलला मराठी दिसत नाही. मुंबई सेंट्रलची जर हार्बर लाईन जर बघितली, अंधेरी पार तुमचं विरारक, मराठी लवकर दिसत नाही. मराठी कुठं दिसतोय माहिती का?
हम्म हम्म कलवा बिलवा मुंब्रा बिमरा.
ठाणं क्रॉस केलं, ठाणं घाटको घाटकोपर कल्याण बिल्याण खूप मग तिकडं आहे, उल्हासनगर वगैरे.
हो बरोबर. हो, तो मुंबईतला विस्थापित झालेला मराठी सगळा तिकडे गेला आहे, त्याला कारणीभूत आहेत हे जे विरोधक राजकारण करतात ना तो कारण आम कारण मराठी माणसाला वाढूनच देत नाहीत किंवा फेरीवाले मराठी परत उचलून टाकतात किंवा इतर काय जे फेरी आहेत मराठी माणसं नोकरी धंद्यामध्ये त्यांच्या नोकऱ्यावर पाय आणणार, रेल्वेमध्ये भरती होऊन देतच नाही नोकऱ्यांची, इतर कंपन्यामध्ये भर भर एअरपोर्टला भरत्या होऊन देत नाहीत मराठी माणसांच्या.
मुंबईत कुठं दिसतंय तुम्हाला?
जे मराठी कंप ज्या मोठमोठ्या कंपन्या त्या बंद पडलेल्या आहेत, ज्या हॉटेल आहेत ती बंद पडलेली आहेत, मोठमोठे फाईव्ह स्टार हॉटेल, तिथं मराठी युनियन होऊनच देत नाहीत, मराठी माणसाला नोकऱ्याच नाहीत.
दुसरा एक विषय, आता मी स्वतः शेतकरी आहे. मी आता छोटासा यूट्यूब चॅनल चालतो, समजा साठ सत्तर हजार रुपये मला त्याच्यात उत्पन्न वार्षिक भेटलं. त्याच्यानंतर समजा मला एक वर्ष तुरीचं दोन लाख रुपये यंदा मी कारलं दोडकं लावले, दोन लाख माझं मी आज नुकसानमध्ये, आज हालत बेकार आहे एकदम. माझं खूप चांगलं आहे. असे कित्येक शेतकरी की त्यांची हालत बेकार आहे, कर्जबाजारीपणा आहे खूप आहे.
फाशी घेतात काय जण आत्महत्या करतात.
मग हां, मग ते काय करता, एखाद्या एखादा जर मासारखा जर तरुण पोरगा आहे समजा, वडापाव भजेपाव कुठं तरी एखादा छोटंसं स्टार्टअप करतो, हां, तालुका स्तरावर मराठी धंद्यावाले दिसत्या काही काही यशस्वीचपणे. पण मला सांगा, दादरमध्ये तुम्ही स्टेशनला जा बरं, एखादा चार बाय चारचं तुम्ही काहीतरी गाडा लावा बघा, भैया लोक हाकलून देतील. आहे का तिथं चान्स? सगळं अतिक्रमण आहे बघा. दादरमध्ये दादरमध्ये किती लोकांचं किती मोठा टर्न असेल नुसते हातगाड्यावाल्यांचा किती टर्नओव्हर असेल. दादर असेल, अंधेरी असेल, कुर्ला, मुंबईची फुटपाथवर किती मोठा टर्नओव्हर असेल. रोजगार भेटू शकत नाही का?
कसं आहे, ह्याला आमचे राजकारणी कारणीभूत आहेत. ते लोक मराठी माणसाला वावच देत नाहीत किंवा मराठी माणूस एका एरियात बसला आहे त्याला व्यवस्थित सपोर्ट करतच नाहीत. जे काय बी एम सी अधिकारी आहे, जे काय सरकार आहे, हे मराठी माणसालाच दाबत असतं, देतच नाही आहेत.
मराठी माणसांना प्राधान्य दिलं पाहिजे.
कारण मराठी माणसाला दाबूनच हे लोक वर चढतायत.
दादरमध्ये मला सांगा, फुटपाथवर एखादा एका, आता मी उदाहरण देतो, येवल्याचा पाणीपुरी भेलपुरीवाला आहे आमचा, माझा विरोध नाही कोणाला, माझा विरोध नाही कोणाला, परंतु एक पाणीपुरी भेलपुरीवाला येवल्यामध्ये एक एक दोन दोन प्लॉट घेतो, प्लॉट, तेव्हा दादरमधला फुटपाथवाला किती कमवत असेल?
अहो तुम्हाला स्पष्ट तुम्हाला स्पष्ट सांगतो, ही मुंबई मराठ्यापासून महाराष्ट्रापासून तोडायचं सगळं प्लॅनिंग यांनी करून ठेवलेलं आहे. इथून पुढं हे इलेक्शन झाल्यावर आमची मुंबई ही गुजरातला जोडली जाणार आहे. ही मराठा माणसाची अवस्था होणार आहे.
बरं, काय एकंदरीत तुमच्या परिसरामध्ये या ठिकाणी आमदार वगैरे कोण आहे, काय नेमकं परिस्थिती काय?
आमच्या इथं आहे शिवसेनेचा आमदार आहे मंगेश कुडाळकर साहेब, काम चांगलं करतात.
आता परत दोन शिवसेना झाल्या, नेमकं शिंदे की उद्धव, शिंदे की उद्धव, आमदार कोणाचे नेमके?
आता काय करणार, पूर्वी आम्ही पूर्वी आम्ही एकत्रच होतो. आम्ही आता शिंदेचे आमदार आहेत, पण पहिले आमच्यावरच होते ना ते सर्व, आणि त्यांचं असं दुजा भाव नसतो आमच्या लोकांमध्ये.
अच्छा अच्छा
पण काय आता ते वेगळे शिंदेकडे आहेत आणि त्यांचं लक्ष इकडं असतं, इकडं कार्य करतात ते भरपूर.
अच्छा.
त्यामुळं आता येणारं इलेक्शन आहे हे शिवसेना विरुद्ध बी जे पी असंच होणार आहे.
माझा विषय भैया लोकांना नाही, पण माझं काय मत आहे, कंपनीमध्ये आपल्याला भूमिपुत्रांना प्राधान्य पहिल्यांदा भेटलं पाहिजे.
हे सरकारचं काम आहे, सरकारने राबवल्या पाहिजेत योजना, सरकारने मराठी माणसाला उचललं पाहिजे, सरकारने गावावर येणाऱ्या मराठी माणसांना स्थान दिलं पाहिजे, इकडे फेरीवाल्यांना जागा दिल्या पाहिजेत, धंदेवाल्यांना उचललं पाहिजे. पण येतात लोंढेच्या भरून भरून लोंढे लागतात नोकऱ्यांना रेल्वेला.
अहो, नांदेडला ट्रेन आपल्या बघा आणि पुण्याला ने ट्रेन बघा आणि यांच्या ट्रेन बघा किती भरून चालत्या.
आमच्या मराठी आमच्या मराठी मुलांना रेल्वेचे भर परीक्षा भरती बी माहीत नसती, त्यामुळं राज ठाकरे चिडतात आणि मारतात.
आणि दुसरं गोष्ट, मराठी ज्यावेळेस संकट येतो मुंबईमध्ये त्यावेळेस कोणता नेता नेमका येतो तुमच्याबरोबर?
आमच्यावर येणारा एकच नेता नाही,
मला तर वाटतं फडणवीस येत असेल कदाचित. का नाही ते तर म्हणता मी एकदम
अजिबात नाही, कारण ते राबवतानाच असं हे क्षेत्र राबवतात, असं राबवतात. मराठी माणसाला ते म करतात हे सगळं, कारण ते सुद्धा मराठी आहेत. योजना मराठी माणसांच्या आणतात, पण त्यांचं कसं सगळ्या देशाशी नि निगडीत असल्या मोदी साहेबां, त्यामुळं त्यांना ते मोदी साहेबांमुळे सगळ्या गोष्टी त्या कराव्या लागतात.
विचार करता.
राजकारण आहे ते शेवटी, <clears throat> त्यांचं राजकारण हे देशाशी निगडीत आहे.
येणाऱ्या निवडणुकीत काय वाटतं महानगरपालिकेमध्ये नेमका ठाकरे ब्रँड, ते म्हणतात फडणवीस म्हणतात ठाकरे ब्रँड संपला म्हणे,
ठाकरे बँडच चालणार. मराठी माणसांना जर इथं मुंबईत टिकायचं असेल, महाराष्ट्रात टिकायचं, त्याशिवाय पर्याय नाही. मराठी माणूस टिकलाच पाहिजे.
काय वाटतं दादा?
मराठी माणूस टिकला, मराठी माणूस टिकला तर म ही शिवसेना टिकली तर मराठी माणूस टिकणार.
ठीक आहे, धन्यवाद.
उद्धव ठाकरेंनी त्या माणसाचे शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं कळलं. आता ह्या राजांनी किती दिवस कोरा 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 काय क कोरा केला?
हा उत्तर भारतीय आज जवळजवळ तीस पस्तीस वर्षाला मुंबईत राहतो, त्याला मराठीने महाराष्ट्राने काय दिलं हे विचारा. तू कितने साल से इधर रहता है?
अरे, मैं चौतीस साल हो गया, चौतीस वर्ष झाला मला इथं, हा आवडत मला.
भैया लोकांना विरोध नाही, हे बघा, पण भूमिपुत्रांना प्राधान्य दिलं पाहिजे.
नाही पाहिजे. हा, हे ही गोष्ट हे सरकारने केलं पाहिजे हे काम.
तुमचा सर्वांचा खूप खूप आभार आहे, तुम्ही वेळ दिला. या ना,
आल्या ना, तेच मी विचार. काय झालंय काय?
उभे राहा, मी तुमच्या संग बोलतो, तुमचा व्हिडिओ घेणार आहे.
हो बापरे.
थोडं इकडे वा, तिकडे बघा.
हा,
काय नाव तुमचं
माझं नाव पार्वताबाई डोंगरे,
आणि कुठं राहायला कुठे?
राहायला भारतीनगर.
अच्छा, ते दादा राहते तिथंच.
हा हो हो.
थोडा पीछे पीछे से पीछे.
काय झालं मग
आ,
आता? हे इथं
तुम्ही किती वर्षापासून मुंबईमध्ये राहता?
मला चाळीसच्या वर झाले.
अच्छा, आणि तुमचं मूळ गाव कोणतं?
चाळीस. माझं मूळ गाव न्याय डोंगरी, नान नांदगाव हो.
न्यायडोंगरी, नांदगाव, चाळीसगाव.
<laughs>
काय नाव म्हणलं तुमचं?
डोंगरे, आडनाव डोंगरे.
डोंगरे. ते मूळ डोंगरी वगैरे तिकडेच आहे ना?
नाही, हा मूळ डोंगरी पुढं राहिली, न्याय डोंगरी मागे.
आणि तुमचं गाव कोणतं? न्यायडोंगरीचेच आहे का तुम्ही?
माझं खुद्द गाव न्याय डोंगरी.
इथे किती वर्षापासून आले तुम्ही?
मला चाळीस वर्ष झाले.
अच्छा, मुलं वगैरे काय करता?
एक मुलगा वारला माझा, दोन वर्ष झाले. एक मुलगा उल्हासनगरला राहतो साहेब.
मुलगा काय करत होता, कसं काय मारला?
चप थोडा दारू पाणी पित होता, शौक होता.
हा ना, मुलगा एकच होता.
हा हा, मुलगा दोन आहे ना. एक मुलगा उल्हासनगरला राहतो ना, चप्पल शिवतो, शंभर आहे ना.
ते काय काम करता? अच्छा, तुम्ही काय करता?
मी या बघा एवढ्या एवढ्या बाकड्यावर भाजी विकते, मग काय करू?
बरं बरं. आणि नातू बितू काय करता?
आणि ना तुम्ही चपलांची दुकान आहे छोटीशी.
मग राहायला घर एका फ्लॅटमध्ये राहता?
नाही राहायला घर आहे झोपडासारखं.
बरं, तुम्हाला नेमक्या इथं समस्या काय काय नेमका तुमच्या अडचणी काय?
आमच्या अडचणी असं आहे, आम्हाला असं वाटतं इथं छोट्या मोठ्या काहीतरी जागा दिली पाहिजे. हाय काय मग आपल्याला दुसरा साराच नाही काय तर काय करणार.
घर स्वतःच आहे.
हा स्वतः.
काय वाटतं आता निवडणूक लागलेली आहे महानगरपालिकेची, या ठिकाणी उद्धव सेना, राज ठाकरे, तुम्ही याला पसंती देणार का काँग्रेस आहे किंवा मग भाजप शिवसेना शिंदे शिवसेना आहे?
आता बघणार काय होतं काय नाही. आपण माझ्या एकटीवर काय होणार आहे?
नाही नाही, तुम्हाला स्वतःला तुमची काय पसंती?
आपल्या स्वतःला असं वाटतं एक उद्धव ठाकरे म्हणा कोणी म्हणा, शिवसेना पार्टी.
अच्छा, बरं मला सांगा, आपल्या परिसरातले समजा तुमच्या परिसरामध्ये आपल्या परिसरातले किती लोक, किती टक्के अंदाजे लोक राहतात?
गंधा असतील ते
एक रुपयात किती टक्के लोक आपले राहतात इथं?
बाराने.
बाराने. बाकी मग मी पण तुमच्या परिसरातलाच हो, परदडीचे मामा आहे माझे.
गाव कोणतं आहे तुमचं? अहो कुठलं आहे? अरे वा वा वा, लय भारी काम केलं हो,
बरं चला, धन्यवाद. हा <laughs>
धन्यवाद. लक्ष राहू द्या मग आमच्याकडं. हा परदाडीचे मामा आहे का?
हो हो.
हो नमस्कार.
नमस्कार, तुम्ही राहायला कुठे आहे आणि तुमचं नाव काय?
माझं नाव पार्वताबाई गणेश डोंगरे.
अच्छा, आणि भारतीमध्ये नगरमध्ये राहता, कुर्ल्यामध्ये.
हो, तर मी राहायला भारतीनगरमध्ये. हां हो, मी चाळीस वर्ष झाले मला.
किती वर्षापासून मुंबईमध्ये राहता? अच्छा, इथं नेमके आले कसे होते तुम्ही?
हो, आता ते पहिल्यापासून आमचे मालक.
म्हणजे तुम्हाला तुमचं लग्न म्हणजे तुम्ही इथं हा का?
हो, अशीच गोष्ट. हो,
बरं मला एक सांगा, नेमकं हे तुम्ही नेमकं काय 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 काम धंदा काय करता?
हा व्यवसाय एवढाच व्यवसाय, दुसरा काय नाही.
अच्छा, आणि काका काय करत होते?
बस एवढी भाजी काय. काका काका बी चपलांचा धंदा होता.
अच्छा, तुम्हाला मुलं किती?
काका मला दोन होते, दोन मध्ये एक वारला एक आहे.
अच्छा, काय झालं होतं नेमकं, का काय झालं त्यांचं?
असं मग आता व्यसन दारू पाणीचं. हो, चपला शिवायचा.
अच्छा, आणि काम धंदा काय करायचे? अच्छा, व्यसन लागलं.
हो हो हां
बरं मला एक सांगा, तुम्ही हा आता भाजीपाल्याचा व्यवसाय करता, मावशी मेन म्हणजे नांदगाव का चाळीसगाव, नांदगाव तालुक्यामधलं न्यायडोंगरी नाशिक जिल्हा या ठिकाणच्या मावशी आहे. मावशीचं वय अंदाजे तरी पंच्याहत्तर असेल ना?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर आहे.
आता माझे वय तर काय नाही बरं.
दिवसभरात ऐका ना, तुम्हाला नेमकं हा धंदा जो करता किती वर्षापासून करता?
मला पंधरा वर्ष झाले.
अच्छा, आणि दुस दुसरा मुलगा काय करतो?
चपला शिवतो.
या धंद्यामध्ये तुम्ही आता हा माल कुठून आणता, किती रुपयाचा आणता, किती तुम्हाला इन्कम असतो
आणि ते हजार आठशेचा
दररोज? कुठून आणता इथून?
दादरवरून.
अच्छा, रिक्षाने.
नाही, ट्रेननं जायचं, ट्रेननं यायचं.
स्वतः खूप मेहनत आहे ना.
हो, मग आता कसे कळालं?
आणि ऐका ना, समजा दोन मिनिटं फक्त, हजार रुपयाचा माल आणल्यानंतर तुम्हीचा माल किती विकतो आणि किती पैसे उरता?
जाऊ द्या माझा दोन चारशे रुपये एवढं मेहनत करून काय उरणार?
बरं तुम्हाला ऐका ना, तुम्हाला धंदा करताना या ठिकाणच्या ना प्रॉब्लेम काय येतात नेमकं, म्हणजे संबंधित आसपासच्या लोकांमधून किंवा महानगरपालिकेकडून काय प्रॉब्लेम येतात नेमकं?
काय नाही नाही काही नव्हतं, काही नाही, सगळे चांगले.
कधी म्हणत नाही का उचलून घ्या?
नाही ते तर मग एवढं तेवढं आल्यावर तर उचलवावं लागतं, पण मला नाही म्हणत.
घाबरता बोलायला? घाबरता का? दबाव आहे काही?
नाही हो, नाही हो दादा, आज नका बोलू. <laughs>
बरं, काही अडचण नाही ना?
नाही नाही नाही. आड
बरं, तुमची अपेक्षा काय नेमकं? तुम्हाला घर स्वतःचं आहे का?
आम्हाला कसं स्वतःचं घर आहे, पण आम्हाला असं वाटतं का हे सगळे भाजीवाले माझेच आहे.
हां हां हां
हो, तर यांच्यासाठी असं छोटी मोठी कुठं बी आम्हाला जागा पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.
तुमच्यासाठी नाही, सगळ्यांसाठी पाहिजे.
सगळ्यांसाठी. मी एकटी काय, मी काय वरती नेणार आहे का? मी वरती नेणार आहे? नाही, सगळ्यांसाठी. हे सगळे आपले लेकरं बाळ आहे, यांच्यासाठी मी एक.
बरं, बाकी मजेत ना? ओके,
ओके.
बरं, धन्यवाद तुमचा मावशी वेळ दिला.
हो.
हं.